रोजची सवय लागून गेली की काय तुला?
काय झालं?
हा, म्हणजे तुला कशी सवय लागून गेली की लास्ट मोमेंट पर्यंत निवांत राहायचं, लास्ट गाडी कामाला यायची म्हणली की मग गडबड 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 करायची. एक काम नीट होत नाही तुला.
हा.
भाजीत मीठ टाकता येत नाही, अं, चटणी बरोबर टाकता येत नाही. येतंय तरी काय, खायलाच येतंय फक्त तुला.
एक नंबर खायला.
हा, उलट बोलायला आणि खायला, बाकी काय येत नाही.
मला उलट बोलायला आवडतं.
हम्म काय ब- काय बोलली मी एकदम? ती काय म्हणते म्हणून का माग वळलो? अं, काय एक नंबर जमतय तुला उलट बोलायला,
माझं आवडतं छंद आहे ते उलट बोल.
उलट बोलणं आ- आणि अजून दुसरं आयत खायला मागणं. हम्म लास्ट मोमेंट पर्यंत निवांत राहती अशी बाय आहे तू.
आवडतं. मग बोलल्याला पण तोंड दिसल माझं आणि राग पण येईल.
हो कुठंच बेटा.
खरं बोलल्यावर सख्या आईला राग येतोय. मी खरं बोलतोय की म्हणून तुला राग येतोय.
चार तीन चार तर
अय पोरा दे की. अं, ते कोयत विसरून विसरून जाईल, लागल हाताला. ते माझा सकाळीच बोट कापला इथं.
लाव मामा.
दाखव.
हो आणतो.
थांबा थांबा, मला दाखवा.
थोडं लागलंय रवग, थोडस लागलंय म्हणलं तर टाक घेणं इतकं नाही लागायला.
दाखवा की. यो भाऊ मासं कसं लागत ते मग.
अचानकच लागलं ना.
लागू द्या.
दवाखान्यात जायचं काय बाई आपण?
आर्यन, तू खात होतो का पितळी लावत?
हम्म आता मला सांग, ए जरा एक मिनिट थांब थांब र.
तुम्ही खाल्लेले जात.
तू भाजी वगैरे बघता बनवताना कधी चव घेते का नाही नेमकं तू? कालची भाजी काय बेकार बनवलेली ती, त्यात मीठ नाही ना काय नाही.
कालची भाजी का ती परवा दिवशीची भाजी?
कालची आमटी आमटी.
परवा दिवशी आमची.
अगं काल व्हिडिओ बनवलाय अजून मी जेवता जेवताच. तुला बनवता येत नाही का, मीठ पण नाही मध्ये म्हणून.
हाड हाड
काय झाली काय डोंगर
फुकट भरून.
आलं लक्षात की नाही?
एकच नंबर.
काय सुद्धा नाही कामाची तू. तुम्ही एक ग बसा बरं, व्हिडिओ का चालू आहे उग. तुमची एक किरकिर, हिची एक किरकिर, मध्ये त्यांची एक किरकिर. असं वाटतंय जगावं की नाही जगावं म्हणून. एवढी किरकिर आहे माझ्या माग. कामावर पण नुसतं तोंड फुगवून असती. चार मोळ्या बांध म्हणलं तर मरण येतं हिच्या हाताला, इचुकाटा चावतंय तिथं माझ्या पातीला येऊन.
तुम्ही काय माझं बांधताव का?
हा,
आणि माझी पात तोडताव का? तुमचं बांधायला माझं तोडलं केलं तर बांधायला.
लोकांच्या बाया बघत नाही का तिथं?
मी काय करू? लोकांची पण गडी त्यांची ऊस तोडते.
हा, तोडत असतील लय मोठं.
आता निकिताच बघायची.
तू कधी म्हणली का दोघाचं तोडा मी बांधते?
आज म्हणते आज तोडा.
निकिताच बघ बघा म्हणते, निकितालाच विचारू.
हा
ती काय करते माहितीये?
हा
तिचं तिचं तोडून बांधून परत किरणचं जाऊन बांधतीन तोडते, माहितीये.
माहित आहे मला.
तुझी मावशी ती कसं करत होत्या बघितली नाही?
चार चार तोडत्यात ते. बाईला दोन चार गोष्टीत न- वळण असावं. एक संस्कार, उलट सुलट बोलू नये. दोन, स्वयंपाक चांगलं पा करावं. ते पाण्यासाठी एक माझं डोकं आउट करून सोडतात. टाटरचा त्याला मर्यायचा गोळा आला, त्याला कुठला रोग येतोय काय माहिती याला. एक झालं काय चालू? नेमकं पाण्याचं आताच येतंय मध्येच. झालं काय चालू? बोलाय पण तोंड नाही आता. हाव झालं आता. तुम्ही नंतर पाणी भरलं तर काय होतंय रे रोहन? नाही जमत का? होय रे? हा मग ती घागर दे बर त्यांना तेवढे, आम्हाला पाणी न्यायला भरून लागतंय ते.
चालू आहे गं.
माझं चांगलं दुखली.
पटकन उरकत नाही काय नाही. उलट सुलट लोकात पण बोलायचं चार माणसात तिथं. तेच लावलंय आई बापानं वळण. परत म्हणायचं असं म्हणलं की पण हा आलं आमच्या आई बापामध्ये, त्यांचं नाव घ- घेतल्याशिवाय तर तुमचा दिवस जात नाही. स्टार्टर बिघडलाय आणि तुम्ही तुम तुमची एक किरकिर असते मध्येच. कोणा कोणाचं सहन करू ना काय करू तेच कळना मला. दोघांनी भांडणं करत बसू नका रविवार आहे म्हणून. अभ्यास करा. आप मी तुम्हाला कधी टी व्ही बघायला अडवतोय? हां, खेळायला अडवतोय? नाही. का नाही अडवत? फक्त भांडणं करू नका. अभ्यास पण करा, टी व्ही पण बघा, खेळा पण, आणि दोघांना नीट राहा. फक्त भांडण करू नका. दोन भावानं प्रेमानं राहावं कधी पण. काय असं असं काय? हम्म ते म्हणलं प्रेमानं राहा, भांडण करू नका. ही तर मोबाईलच घेऊन निसती फिरायली. फे. त्या मोबाईलला बिन तुला बी देईल फेकून. काय? हा, अरे देवा, काय भानगड? काय सांगू तुला? दाखव काय भानगड. चालू होईना? काय झालं की काय भानगड? हा, ह्याला काय झालंय का? त्याला दवाखान्यात दाखवावं लागेल मग. तो उचडशील की बाई, आताच तर नीट करून आणलाय. हा मग हे आमचं पसारा दिवसभराचा. आर्यन कुठे गेला रे? आता होता ना इथं. तर त्या झाडावर वगैरे चढू नका. कुठं कोणाच्या लादी लागून बोरच गोळा कराय जाऊ. अं, तो गाडी आली, लोक येऊन हॉर्न द्यायला लागले. पळ बरं रोहन, तिथून बघ बरं ती गाडी कोणती, आमची आहे का दुसरे? पळ पळ जोरात पळ. तुला ओळखू येते ना आमची गाडी? तीच आहे का की नाही? आ कोणती गाडी आहे? तिथपर्यंत गेला होय तू, तिथं इथूनच दिसतंय. तर तो हांडा असा कसा झालाय? त्याचं टोपण कुठं आहे? अगं एवढं सामान ठेवत जाऊ नको. त्या अं, आंघोळीच्या नालीत पण किती साऱ्या बकेटा ठेवल्यात. एवढ्या बकेटा लागतात कशाला बरं आपल्याला? ये इकडं, चल की. कुठं चाललाय? आणतोय. तुम्ही जरासं गोंधळ करू नका बरं. तिथं कामावर कामावाल्यांची किटकिट आणि इथं तुमची किटकिट. ते आतली घागरान हे पण देवतो पाणी वतून. इथं खरकट्यावर जातंय वाहून. गेले ते भांड घासायची घासणी पण. पण ते आणा पाईप इकडं. पहिलं मला ती प्यायला घागर भरून घेऊ द्या. पडचाल दमानं.